नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्ज नोंदणी ही सुरू करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत साडेआठ हजार शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत सहभाग घेतलेला आहे. पंधरा डिसेंबर ही गहू, हरभरा आणि कांदा या पिकांसाठी अंतिम मुदत असणार आहे. तर ज्वारी पिकासाठी तीस नोव्हेंबर ही अंतिम मुदत या pik vima योजनेअंतर्गत ठेवण्यात आलेली आहे अर्जासाठी. याबद्दलची माहितीसुद्धा कृषी विभागानं दिली आहे. तर आता मूळ मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांना बऱ्याचदा काय होतं तर सी एस सी सेंटरवर जाऊन pik vima योजनेत सहभाग घेण्यासाठी अर्ज करावा लागतो आणि त्यासाठी शंभर दीडशे रुपये हे सी एस सी सेंटरवाल्यांकडून घेतले जातात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोबाईलवरूनच किंवा लॅपटॉपवरून घरच्या घरी हा अर्ज कसा भरायचा, pik vima योजनेत सहभाग नेमका कसा घ्यायचा, त्यासाठी किती खर्च येणार आहे, हे सगळं काही आपण ऑनलाईन पद्धतीनं कसं करता येतं हेच आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल. तर आपण थेट प्रक्रिया जी असते त्याकडेच जाऊयात. गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला टाईप करायचं आहे P M F B Y असं सर्च करून, असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर प्रधानमंत्री फसल बीमा योजना crop insurance P M F B Y ही वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईटचा डॅशबोर्ड जो आहे तो तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये पहिला ऑप्शन जो आहे आपल्याला तो फार्मर कॉर्नरचा आहे, तो तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या फार्मर कॉर्नरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखीन एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशन असा ऑप्शन वरती दिसेल. लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फार्मर असे दोन पर्याय आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. यामध्ये जर आपल्याकडे लॉग इन फार्मर असेल तर तो आपण टाकू शकतो, जिथे आपला मोबाईल नंबर टाकून, म्हणजे यापूर्वी जर का आपण अर्ज केलेला असेल pik vima योजनेअंतर्गत तर तुमचा जो काही नंबर आहे तो टाकून तुम्ही लॉग इन फॉर फार्मरवर लॉग इन करू शकता किंवा गेस्ट फार्मरसुद्धा तुम्ही होऊ शकता. माझ्याकडे लॉग इन फॉर फार्मर आहे, त्याच्यामुळे मी तो पर्याय निवडलेला आहे. आता लॉग इन फॉर फार्मरवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तिथे आपल्याला आपला मोबाईल नंबर जो आहे, जो की आपण गेल्या वर्षी किंवा मागच्या हंगामामध्ये pik vima योजनेसाठी वापरलेला होता, तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा कोड आहे, तो कॅप्चा कोडसुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती, रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिसणाऱ्या सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल, जिथे तुमचं लॉग इन असेल.
म्हणजेच शेतकऱ्याचं लॉग इन असेल. यामध्ये तुम्हाला होम, ॲप्लिकेशन आणि अप्लाय फॉर इन्शुरन्स ह्या तीन टॅब ज्या आहेत त्या वरती दिसतील. खाली तुमच्या डिटेल्ससुद्धा पाहायला मिळतील, परंतु आपल्याला इथे काही करायचं नाही आहे. आपल्याला थेट अप्लाय फॉर इन्शुरन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता. अप्लाय फॉर इन्शुरन्सला क्लिक केल्यानंतर काही वेळानं पेज नवीन एक ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला तुमची माहिती सगळी जी आहे, पर्सनल किंवा पत्ता, तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस, जी काही माहिती असेल ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. स्टेट स्कीम असतील किंवा त्यासोबतच सीझन असेल किंवा इयर असेल, हे सगळं काही इथे पाहायला मिळेल. यामध्ये आपल्याला स्टेट आणि त्यानंतर स्कीमचा जो पर्याय दिसतोय फसल बीमा योजना हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तिथे रब्बी सीझन हा निवडलेलाच आहे, इयर पण निवडलेलाच आहे. त्यानंतर फार्मर डिटेल्समध्ये तुमचं नाव तुम्हाला डाव्या बाजूला दिसेल. नंतर पासबुकवर लिहिलेलं नाव असेल ते तुम्हाला तिथे टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं नातं काय आहे, कुणासोबत आहे ते सगळे पर्याय निवडून घ्यायचे आहेत. मोबाईल नंबर तुमचा असणारच आहे तिथं, एज पण असणारच आहे, तुमची caste category, gender, farmer type हा सुद्धा इथे असणार आहे आणि फार्मर कॅटेगरीसुद्धा असणार आहे. तर हे सगळे पर्याय ऑलरेडी मी गेल्या वर्षी मागच्या हंगामात pik vima भरलेला होता त्याच्यामुळे निवडलेले आहेत तिथेच. त्यानंतर रेसिडेन्शियल डिटेल्स हा सुद्धा पर्याय तिथं देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही स्टेट निवडायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, तुमचं रेसि रेसिडेन्शियल व्हिलेज किंवा टाऊनसुद्धा निवडायचं आहे, ॲड्रेस तुमचा तिथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि पिनकोडसुद्धा. आता तुम्हाला इथे एक पर्याय देण्यात आलेला आहे, नॉमिनी तुम्हाला कोणाला करायचं असेल तर तुम्ही येसवरती क्लिक करून नॉमिनीचे डिटेल्स खाली भरू शकता, ज्याच्यामध्ये नॉमिनीचं नाव असेल, वय असेल, तुमचं नॉमिनीसोबत नातं काय आहे ते सुद्धा तुम्ही भरू शकता आणि त्याचा ॲड्रेससुद्धा तुम्हाला तिथे द्यावा लागणार आहे. नसेल नॉमिनी ठेवायचं कोणाला तर नोवरती क्लिक करायचं. नोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं खाली एक आधार क्रमांक दिसेल आणि आधार क्रमांकासोबतच तुमचा जो काही ॲग्रीस्टॅक फार्मर I D आहे तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर खाली उजव्या कोपऱ्यात नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बँकेच्या डिटेल्स येतील. बँकेच्या डिटेल्स यावरती जर का क्लिक केलं तर ती जी काही डिटेल्स आहे ती त्याच्यासोबत फेच होईल आणि त्यानंतर तुम्हाला जर का ॲड न्यू बँक डिटेल्स म्हणजे नवीन बँकेचं खातं जर तिथं ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड न्यू बँक डिटेल्सवरती क्लिक करून तुमचं जो काही तपशील आहे खात्याचा तो तिथे भरू शकता. माझे बँकेचे डिटेल्स हे मी आधी आधीच भरलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती क्लिक करून आता पुढची स्टेप म्हणजेच नेक्स्टवरती क्लिक करणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही नेक्स्टवरती क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला मिक्स क्रॉपिंग असा एक प्रश्न विचारला जाईल, त्याच्यामध्ये येस किंवा नो असे दोन पर्याय निवडायचे आहेत. जर तुमचं बहुपीक पद्धत असेल किंवा बहुपीक असतील तर येस म्हणून निवडा, नसेल तर नो म्हणून निवडा. आता खाली क्रॉपच्या रकान्यामध्ये म्हणजे पिकाच्या रकान्यामध्ये आपलं जे कोणतं पीक आपण रब्बी हंगामामध्ये घेतलेलं आहे किंवा ज्याचा आपल्याला pik vima भरायचा आहे ते पीक इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी आता इथे चना म्हणजेच हरभरा हे पीक निवडलेलं आहे.
आता निवडल्यानंतर मी माझं जे काही सोईंगची डेट आहे खाली ती तिथे टाकणार आहे, म्हणजे मी पेरणी कोणत्या तारखेला केली आहे ते सुद्धा इथे आपल्याला नमूद करायचं आहे. तर मी एकतीस दहा दोन हजार पंचवीस ही तारीख टाकलेली आहे. नंतर तुमचा खाली जे काही दोन रकाने आहेत त्याच्यामध्ये खाते क्रमांक हा टाकायचा आहे आणि त्यासोबतच सर्वे क्रमांकसुद्धा तुम्हाला तिथं टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर पुढे व्हेरीफाय हा जो काही पर्याय दिसतोय तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचे जे काही जमिनीचे डिटेल्स असतील त्यासाठीचा एक ऑप्शन तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. तिथे तुम्ही सिलेक्टमध्ये जो काही तुम्हाला गोल राऊंड दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला आता तुमचं जे काही डिटेल्स आहेत त्या दिसायला लागतील आणि इथे तुम्हाला लक्षात ठेवा तीन डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. एक म्हणजे पासबुक फोटो, दुसरा आहे अपलोड your land records म्हणजे सातबारा आणि त्यानंतर सोईंग सर्टिफिकेट म्हणजेच पेरणीचं प्रमाणपत्र. तर हे तीनही डॉक्युमेंट्स तुम्ही एक एक करून जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय तसं तुम्ही ते अपलोड करायचे आहेत, निवडायचे आहेत म्हणजे चूज करायचे आहेत. चूज केल्यानंतर आपल्याला तिथे जे काही अपलोडचा ऑप्शन दिसतोय त्या अपलोडच्या ऑप्शनवरती एक एक करत क्लिक करायचं आहे आणि मग ज्यावेळेस तिन्ही डॉक्युमेंट्स हे अपलोड होतील त्यावेळेस तुमचा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशनवर पाहायला मिळेल आणि त्यानंतर मग नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर फार्मर ॲप्लिकेशन प्रिव्ह्यू, जिथे तुम्हाला तुमचा अर्ज हा पाहता येणार आहे, तुम्ही कि कशासाठी नोंदणी केलेली आहे आणि तुमचा एकूण जो काही इन्शुरन्स आहे त्याची रक्कम ही तुम्हाला इथे पाहता येणार आहे. त्यासोबतच तुम्हाला जो काही प्रीमियम भरायचा आहे त्या प्रीमियमचा वाटा हा किती असणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथे पाहता येणार आहे. मी शून्य पूर्णांक आठ एरिया हा निवडलेला आहे आणि त्यासाठी टोटल फार्मर प्रीमियम चारशे बत्तीस रुपये आहे आणि टोटल सम इन्शुरन्स अठ्ठावीस हजार आठशे रुपये आहे. हे सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आता पुढे आपण जाऊ आणि पुढे गेल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होईल जिथे आपल्याला चारशे बत्तीस रुपये जे आहेत ते भरायचे आहेत, म्हणजेच आपल्याला जो काही प्रीमियम आहे तो प्रीमियम इथे भरायचा आहे. आता यासाठी वेगवेगळ्या मेथड्स या तुम्हाला इथे स्क्रीनवरती पाहायला मिळतात. यापैकी कोणती एक मेथड वापरून किंवा एक पर्याय वापरून तुम्ही प्रीमियम जो काही तुमचा आहे तो भरू शकता. यामध्ये क्रेडिट आणि डेबिट कार्ड आहेत, नेट बँकिंग आहे, यू पी आय आहे, U P I Q R आहे. यापैकी मी निवडलेला आहे यू पी आयचा. यू पी आय निवडल्यानंतर माझ्यासमोर एक क्यू आर कोड येईल आणि तो क्यू आर कोड मोबाईलवरती स्कॅन करून मी चारशे बत्तीस रुपये हे भरणार आहे. सक्सेस पेमेंट म्हणून एक स्लिप येईल आणि त्यानंतर ती जी काही पावती आहे ती तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे आणि डाउनलोड केल्यानंतर ती तुम्ही जपून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा pik vima मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून घरच्या घरी भरू शकता, जेणेकरून तुमचा जो काही शंभर दीडशे रुपयांचा खर्च आहे सी एस सी सेंटरवरती जाऊन होणारा तो तुम्ही वाचवू शकता किंवा त्याची बचत तुम्ही नक्कीच करू शकता. या पद्धतीनं तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या रब्बी हंगामासाठी अर्ज करू शकता आणि हा अर्ज करताना तुम्ही बचतसुद्धा करू शकता. अर्थात यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आपण त्याच्यावरती सुद्धा उत्तर घेऊन तुमच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. मी तुर्तास या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातली माहिती तुम्हाला फायदेशीर ठरली आहे का? हो असेल तर हो, नाही असेल तर नाही, बिंदास कमेंटमध्ये सांगायचं आहे. मी तुर्तास तरी इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटू. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पाठवा, त्यासाठी लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.